राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित सुप्रसिद्ध निसर्गोपचार तज्ज्ञ माननीय श्री स्वागतजी तोडकर साहेब. हे नाव ऐकताच समोर उभा राहतो तो निसर्ग आणि त्यांचे नैसर्गिक उपचार. निसर्गात सहज उपलब्ध होणाऱ्या पानं, फुलं, वेली, फळं यांच्यातील औषधीय गुणधर्माचा वापर मानवी जीवनावर करून शरीर नैसर्गिकरित्या व्याधीमुक्त करण्याकरता माननीय श्री स्वागतजी तोडकर साहेब यांनी अवघ्या महाराष्ट्रातच नव्हे तर देश विदेशातही ते गेले. दहा हजारहून जास्त आपल्या व्याख्यानांच्या माध्यमातून निसर्गोपचाराची महती सांगून त्यांनी निसर्गोपचारांचाच प्रचार आणि प्रसार केला. भारतीय संस्कृतीचा वारसा असूनही लुप्त होण्याच्या मार्गावर असणारे आपले घरगुती उपचार त्यांनी लोकांसमोर मांडले. त्याचबरोबर घरगुती आणि आयुर्वेदिक उपचारांच्या माध्यमातून आपण घरच्या घरी बरे होऊ शकतो हे त्यांनी सिद्ध केलं. कोटींच्या संख्येत फॅन फॉलोअर असणाऱ्या माननीय श्री स्वागतजी तोडकर साहेब यांनी तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्र प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब आणि सर्वसामान्य लाखो रुग्णांना निसर्ग आणि आयुर्वेदाच्या साथीनं व्याधीमुक्त करत त्यांचं जीवन निरोगी आणि निरामय बनवलंय. या कार्याची दखल शासकीय दरबारात घेत शासनानं महाराष्ट्रातील श्रेष्ठ अशा राष्ट्रीय पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलं. तसंच आजपर्यंत शंभरहून अधिक विविध पुरस्कारांनीही त्यांचा गौरव करण्यात आलाय. नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. तोडकर संजीवनी या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. वेगवेगळ्या विषयांवरती आपण या एपिसोडच्या माध्यमातून, भागांच्या माध्यमातून चर्चा करतोय. किडनी हा एक महत्वाचा विषय आहे. शरीरातले जे काही महत्वाचे अवयव आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण अवयवांपैकी एक असलेली किडनी, आणि या किडनीमध्ये अनेक पद्धतीनं आजार होतात, विकार होतात, किडनी फेल्युअर पर्यंत हे आजार बळावतात. आणि या पाठीमागची जी कारणं आहेत ती कारणं आपण कधी शोधण्याचा प्रयत्न करत नाही. अनेक वेळेला असं होतं की किडनी फेल आहे हे आम्हाला माहितीच नव्हतं, डॉक्टरांनी ज्या वेळेला सांगितलं तेव्हा आम्हाला कळलं, किंवा एखादा आजार हा एवढ्या स्तरापर्यंत गेला त्यानंतर लक्षात आलं की अरे या माणसाची किडनीच फेल आहे. तर अशा अनेक गोष्टी आपल्या सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये घडत असतात आणि मग त्याचा जो स्ट्रेस येतो तो सगळ्या कुटुंबावरती असतो. तर या सगळ्या संदर्भात निसर्गोपचार असतील, आयुर्वेद असेल, या माध्यमातून काय उपचार सांगितलेत किंवा दैनंदिन आयुष्यामध्ये आपण निसर्गाच्या माध्यमातून या सगळ्यावरचा काही उपचार करू शकतो का, आधार घेऊ शकतो का, हे आज आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि आपल्याला हे सगळं सांगणार आहेत सुप्रसिद्ध व्याख्याते स्वागत तोडकर. आपण सरांचं स्वागत करूया. सर, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार.
जसं मी म्हटलं की तोडकर संजीवनीच्या माध्यमातून सरांनी गेल्या जवळजवळ चार ते पाच दशकांपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आयुर्वेद आणि निसर्गोपचारांची एक वेगळ्या पद्धतीची जागृती केली. आज महाराष्ट्रामध्ये मला असं कुठलाच भाग आठवत नाहीये की जिथे तोडकर संजीवनी पोहोचलं नाही. नुसतंच महाराष्ट्रात नाही तर ते भारतामध्ये पोहोचलं, भारताच्या बाहेर विदेशामध्येही पोहोचलं आणि आज विदेशामधून सुद्धा अनेक जण तोडकर संजीवनीकडे येतात, कारण त्यांना माहिती आहे की इथे विश्वासपूर्ण उपचार त्यांना मिळतील. किडनी या विषयावरती सर आज आपण चर्चा करणार आहोत. जसं मी मगाशी म्हटलं की शरीरातल्या महत्त्वाच्या अवयवांपैकी एक असणारी ही किडनी आहे, पण अनेक वेळेला ह्याची निगा राखणं म्हणा किंवा काळजी घेणं म्हणा हे होत नाही. तर त्यासाठी पहिली पायरी काय असायला पाहिजे?
पहिली पायरी म्हणजे सगळ्यांना विनंती करतो की लक्षणं असल्याशिवाय कुठलाही आजार मान्य करू नका. किडनी फेल गेली, काय झालं हे आपल्याला लास्टला समजलं वगैरे आता तुम्ही बोललात ना, असं काही नसतं. सुरुवातीपासून किमान किमान दोन वर्ष अगोदर, तीन वर्ष अगोदर आपल्याला त्याची लक्षणं जाणवायला लागतात. त्यावेळेस काळजी घेतली तरी आपली किडनी आपण वाचवू शकतो. आज किडनी पूर्वी कुठं होतंय खरं तर, पूर्वी किती लोकांची किडनी फेल जायची, मूतखड्याच्या पलीकडचा रोग नव्हता किडनीला कुठला. आणि आज ही किडनी सिंक झाली, किडनीवरती सूज आली, किडनीला ते गाठ आली, किडनीवरती बरंच काय काय मोठी झाली, असं खूप काय काय असतं. खरं सांगायचं तर ह्याला जबाबदार आपण स्वतः आहोत. पाया पडून सांगतो सगळ्यांना की पहिलं व्यसन टाळा, कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका. व्यसनातून खूप आपल्याला आहे किडनीवरती त्याचा लोड येतो. विविध प्रकारची तुम्ही औषधं घेता, ते औषधं पहिली बंद करा. त्याच्यापेक्षाही घातक काय असेल तर ते औषध आहे, पेन किलर वगैरे जे आपण घेतो हे सुद्धा बऱ्यापैकी याला जबाबदार आहे. शरीरावरती औषधांचा बडीमार त्याच्यामुळे होतं, जास्त जागरण त्याच्यामुळे सुद्धा किडनी फेल जाते. विविध व्यसनांमध्ये किडनी फेल जाते. फेल जाते म्हणजे काय होतं की त्याची कॅपॅसिटी, एखाद्या गोष्टीची स्वच्छता करून करून आपण किती करू शकतो किंवा त्या गोष्टीला आपण किती प्रोत्साहन देऊ शकतो, किती काम करू शकतो, हे किती काम करायचं तिनं. एक खरं सांगायचं तरी परमेश्वराची देण आहे म्हणूनच तुमची किडनी थोडी दिवस चालते, नाहीतर ते शक्य नाही. इथं कोणतंही मशीन जरी बसवलं असतं आणि तिथं जरी समजा, अहो साधं कुठलाही तुम्ही एखादं मशीन घ्यावं, एखाद्या गोष्टीतून आपण स्वच्छता करायची म्हणली तर किती ते मशीन मला वाटते बंद पडून जाईल दोन दिवसात, इतकं किडनीला काम असतं. कोणतंही मशीन इथं चालवू शकत नाही. पण ते फिल्टर करायचं काम, जे काही शरीरामध्ये आपल्या चांगलं पोचवण्याचं आणि बाहेर काढण्याचं काम जे आहे, शुद्धता करण्याचं काम, शुद्ध काम हे जे करते किडनी, तर ती काम करण्यासाठी आपण त्याला कुठंतरी काही गोष्टी द्यायला पाहिजे, थोडा वेळ द्यायला पाहिजे, थोडं व्यसन टाळायला पाहिजे, थोडं आपल्याला रिलॅक्सेशन असलं पाहिजे. मी पुन्हा पुन्हा सांगेन की तुम्ही कुठल्याही प्रकारचं काय होतं की आपण ताप आला की माणसं चेक करायला गेल्यानंतर समजतं किडनी फेल आहे.
हां, कधी कधी डोकं दुखायला लागलं तरी जातात, किडनी फेल आहे. कधी एखाद्या वेळेस उलटी झाली तरी चेक करायला जातात, किडनी फेल आहे. अहो खरंच एवढं हलकं मटेरियल आपल्याला परमेश्वराने दिलंय का एका वेळेत होण्यासारखं? तर ते खूप छान आहे, चांगलं आहे, फक्त त्याच्यावरती शंका नको. एक किडनी लहान आहे, एक किडनी मोठी आहे म्हणून मला लोक सांगतात. अहो निसर्ग तर सगळ्यांचीच किडनी एक लहान असते आणि एक मोठी असते हो. डावी किडनी लहान असते, उजवी किडनी मोठी असते, त्यात असं वेगळं काय आहे? आणि परमेश्वरानं दोन किडन्या दिलेल्या आहेत तुम्हाला. परमेश्वरानं तुमची किती काळजी घेतलेली आहे. गडबडीत जेवताना किती घाई गडबडीनं तुम्ही जेव्हा आपल्या जेवणाच्या घासामध्ये खडा असेल तर दुसऱ्या बाईटला, दुसऱ्या सेकंदाला तो दाढेमध्ये येतो. काय बरं कोणती चाळण बसवली असेल इथं, काय केलं असेल? केस कधी जातो का घशातून आत जातो का केस? लांबडा केस तुम्ही अहो घास तोडतानाच तुमच्या लगेच लक्षात येते की घासामध्ये केस आहे. इतकं परमेश्वर काळजी घेतो. मग आणि आणि तुम्हाला काय पाहिजे? ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतलेली असते, केअर केलेली आहे तुमची परमेश्वरानं. फक्त स्वतःच्या शरीरावरती भरोसा ठेवा, व्यसन टाळा, व्यसन टाळा, आहार योग्य घ्या, केमिकलयुक्त खाणं खाणं थोडंसं बंद केलं पाहिजे. दूध, आज जे दूध आपण म्हणतो ना, तर खरंच पिशवीतलं दूध थोडं कमी खाल्लं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण काय झालंय की किती प्रकारच्या स्वच्छता करत राहणार एखादं मशीन करायला लागलं तर, आणि किडनी एवढी काही हलकी नाही आहे की जी फेल जाण्यासाठी, आणि एक गेली तरी दुसरी असते, हे आपण मनाला सांगितलं पाहिजे आणि दोन्हींचीही काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्याला उतार वयात त्याचा दोन्हींचाही उपयोग चांगल्या प्रकारे करता येईल.
नक्कीच.
असं आहे.
मुतखड्याचा उल्लेख सर तुम्ही मगाशी जाता आता केला. खरं तर अनेक वेळेला पुरुषांच्या माध्यमातून असेल किंवा स्त्रियांना हा मुतखड्याचा आजार होत असतो. आता हा मुतखड्याचा आजार का होतो हेच अनेकदा अनेकांना माहिती नसतं. मी असं ऐकलंय की टोमॅटो जो आहे त्या टोमॅटोच्या बिया जर पोटामध्ये गेल्या तर मुतखड्याचा आजार होतो. हे खरं आहे का? आणि कारण अनेक वेळेला असंही आपण ऐकतो की टोमॅटो हा आपल्या शरीरासाठी पोषक आहे, मग तो खायचा की नाही खायचा हा एक प्रश्न निर्माण होतो. तर चर्चा आणि वास्तव याच्यामधलं नेहमी आपण अंतर बघत असतो किंवा फरक बघत असतो, तर नेमकं याच्यामध्ये काय सजेस्ट करा?
हे प्रत्येकाच्या शिक्षणावरती अवलंबून आहे. खरं सांगायचं तर शरीराची आज प्रत्येकांना वेगवेगळी कथा मांडलेली आहे. ज्या पद्धतीनं आज इतिहास घडला की नाही हे सुद्धा एकेकाला शंका आहे, इतिहासावरती शंका आहे, त्याच्यापेक्षा जास्त शंका आपल्या शरीरावरती घेतात.
<laughs> बरोबर.
हे टोमॅटो खावावे की नाही, बरेच लोक मला विचारतात दूध प्यावं की नाही रात्री झोपताना, सकाळी उठल्याबरोबर कोमट पाणी प्यावं की नाही, मध घालून प्यावं की नाही, हे करावं की नाही, ते करावं नाही. अहो काहीही करावं, फक्त शंका तेवढी शरीराबद्दल घेऊ नका. कारण काय होतंय, जे काही खाल्लं ना, मनात शंका असेल ना तर तुम्हाला सोन्याचा घास सुद्धा म्हणजे सुवर्णभस्म सुद्धा काम करत नाही. आणि जर तुमच्या मनात शंका नसेल ना, श्रद्धा असेल ना, एखाद्या बाबाचं महाराज गुरुजी असतात ना, त्यांचं ते अगरबत्तीचं चूर्ण ते काय ते भस्म सुद्धा काम करून जातो.
खरंय.
ह्या अशा गोष्टी आहेत. श्रद्धेचा पार्ट आहे. तुमच्या शरीरावरती भरोसा ठेवा. हे बाकीचं काय तुम्ही जास्त टोमॅटो खाल्ला पाहिजे, त्यांना आपली शुगर मेंटेन राहते. हातापायांची धग होणे वगैरे हे प्रकार आहेत, हे सगळे बऱ्यापैकी कमी होतात. टोमॅटो भाजून खाल्ला पाहिजे खरं तर, त्यांना हातापायाची धग कमी होते. आणि असे खूप सारे इलाज आहेत किडनीसाठी. जर तसं बोलायला गेलं तर किडनी क्लीन वर्षातून किमान किमान दोन ते तीन वेळा किडनी आपण क्लीन केली पाहिजे, किमान दोन वेळा तरी. क्लीन करण्यासाठी तुम्हाला साधा इलाज आहे. छोटासा कांदा घ्यायचा, चिरायचा, तीन ग्लास पाण्यामध्ये टाकायचा, ते पाणी आटवून आटवून एक दीड ग्लास करायचं, वस्त्रगाळ करून घ्यायचं आणि हे पाणी सकाळी अनाशीपोटी प्यायचं. चार दिवस केला तर किमान किमान तीन महिने तुम्हाला कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. सात दिवस केला तर चार महिने काळजी करायची गरज नाही. पंधरा दिवस केला तर एक वर्षभर तुम्हाला किडनीची काळजी करायची जास्त काही गरज लागणार नाही. पण वर्षातून दोन वेळा केला तर मग मात्र किडनी तुमची एकदम छान काम करत राहील. अहो कसं असतंय, आनंद मिळवण्यासाठी काम करण्यापेक्षा आनंदी होऊन काम करावं लागतं, तर ते काम चांगलं होतं. तसं तिला आराम देण्यापेक्षा ना आरामदायी काम द्या, त्या आरामदायी कामातून ते चांगलं होऊन जाईल. त्याची क्लीन करत जावा. खरंच किडनी खूप छान आणि शरीराला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. किडनी फेल गेल्या त्या लोकांना विचारा, ज्यांना डायलिसिस सुरू आहे त्यांना विचारा की एकदा फेल गेल्यानंतर परत काय परिस्थिती होती, ती तुमच्यावर येऊ नये असं वाटत असेल तर विनंती आहे की किडनी सांभाळा.
नक्कीच खूप छान असं मार्गदर्शन पुन्हा एकदा आजच्या या भागामध्ये. आयुर्वेद असेल, निसर्गोपचार असतील, कुठल्याही पद्धतीच्या शरीरामध्ये निर्माण होणारे जे आजार आहेत, जे विकार आहेत, त्यांचा जो उपचार, तो उपचार या आयुर्वेदानं आपल्याला ग्रंथांमध्ये देऊन ठेवलाय, निसर्गोपचारानं आपल्याला देऊन ठेवलाय. मात्र तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला तोडकर संजीवनीचा मार्ग जो आहे तो पत्करावा लागेल, कारण इथे चांगल्या पद्धतीनं आपल्याला समजावून सांगितलं जाईल की हे आपण का करतो आहोत, कशासाठी करतो आहोत, त्याचा आपल्या शरीराला काय फायदा आणि आपण आजारमुक्त कसे होऊ. याच सगळ्या संदर्भात अधिक प्रश्न माझ्याकडे आहेत, सरांना विचारायचे आहेत, पण आता वेळ होतोय का छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा तोडकर संजीवनी. सर, जसं आता किडनीबद्दल आपण चर्चा करतोय, तर आता किडनी संदर्भात एवढ्या पद्धतीनं सांगितल्यानंतर अनेक वेळेला भीती निर्माण होते आणि मग आपण विचार करायला लागतो तो विश्वासपूर्ण उपचारांचा. तोडकर संजीवनीच्या माध्यमातून असे कोणते उपचार किंवा औषधं, रसायनं असं काही तुम्ही निर्माण केलंय का की जे किडनीच्या विकारांवरती, आजारांवरती मदतीचं ठरू शकतं?
बऱ्याच लोकांना मी पाच पानांचा काढा सांगतो, ज्यामध्ये तुळस असते, ज्यामध्ये आगाड आहे, ज्यामध्ये दुर्वा आहेत, ज्यामध्ये बऱ्यापैकी जर बघायला गेलं अशोकाची पानं आहेत, उमराची पानं आहेत. ही पाच पानांचा जर काढा करून पिलात किंवा त्यांचा रस काढून जरी पिलात रोज एक कप सकाळी तरी बास आहे. किडनी तुम्हाला जर वाटत असेल क्रिएटिन लेवल वाढले वगैरे, सहा दिवस करा आणि सातव्या दिवशी जाऊन तुम्ही जर चेक केला तर बऱ्यापैकी क्रिएटिन लेवल तुमचं कमी झालेलं, नॉर्मल आलेलं तुम्हाला जाणवायला लागेल, दिसायला लागेल. आणि चेक करण्यापेक्षाही तुमचं तुम्हाला फील डे वनपासून जाणवायला लागेल की हे आपल्याला गुणकारी आहे. ह्या वनस्पतींनी निसर्गानं खूप काही दिलेलं आहे. आणि आमच्या इथं सुद्धा आम्ही बऱ्यापैकी घरगुती उपाय जास्त सांगतो लोकांना. किडनीच्या बाबतीत तरी खरं सांगायचं तर जे रेग्युलर चालू आहे म्हणजे कसं ज्याचं रुटीन चालू आहे ना ते रुटीन डिस्टर्ब नाही करायचं. हे आपल्याला सवय कशी असते की मुंगी चालली ना तर तिच्या मध्ये मध्ये हात घालायची सवय असते बघा, तिला रस्ता अडवायची चालू असते, ती काही थांबत नाही. आणि हे काम करणारी माणसं कशी असतात, ते त्यांची मानसिकता कशी असते ते आपल्याला माहिती आहे. तशी आमची मानसिकता आम्ही ठेवत नाही. आम्हाला एकच करायचं आहे, सगळ्यांना निरोगी आयुष्य देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि त्या संदर्भात आम्ही सगळ्यांना घरगुती उपाय सांगतोय. हा पाच पानांचा काढा तर सगळ्यांनी करून प्यायला काय हरकत नाही. पोटविकारांपासून ते श-, म्हणजे सगळ्याच गोष्टींसाठी खूप छान प्रकारे याचा उपयोग होतच होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किडनीसाठी होतो, मूतखड्यासाठी. तुमचा कसलाही मूतखडा असू दे, दगडी पाल्याचा जर समजा तुम्ही, अ, पानांचा जर रस पिलात सकाळी आणि संध्याकाळी दोन दोन चमचे, तरी एकवीस दिवसामध्ये स-, कसलाही तुमचा खाडा असू दे निघून जातो आणि पुन्हा होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. आता पुन्हा पुन्हा ज्यांना होतो ना त्यांना खरं तर त्यांनी उष्णतेवरती कंट्रोल ठेवायला पाहिजे. हे उष्णतेमुळे जास्त होतं खरं तर. ज्यांच्या बॉडीमध्ये हीट जास्त असते ते काय होतं, कॅल्शियमयुक्त खाणं आणि त्याच्यातून ऊर्जा, हीट जास्त असते ज्यांच्या ह्याच्यात, म्हणजे नॉनव्हेज वगैरे खाणारे असतात बघा बरेच लोक, त्यांना शक्यतो करून मूतखड्याचा त्रास जास्त होतो.
बरं. हम्म.
किंवा बरेच महिला वर्गांच्या मध्ये ना माती खाण्याचा किंवा बऱ्याच लोकांना असे वेगवेगळे प्रकारची सवय असते, अशा लोकांना जास्त करून हे मूतखड्याचा त्रास होतो. आणि ज्याच्या बॉडीमध्ये जास्त करून कॅल्शियम असतं त्यांनाही कधी कधी हा मूतखड्याचा त्रास होतो. तर सगळं मेंटेन असलं पाहिजे आणि मेंटेन असण्यासाठी तुम्ही शरीराची काळजी घेणं गरजेचं आहे, व्यायाम करणं, शरीर शुद्धी करणं आणि त्याचबरोबर ह्या वनस्पतींचा उपयोग करून घेणं. हे सगळं जर कायमस्वरूपी टाळायचं असेल तर मी प्रत्येकाला सांगतोय, सगळ्यांना आजही पुन्हा सांगेन की आघाड्याच्या पानांचा काढा करून प्यायचा सलग तुम्ही एकवीस दिवस.
हम्म.
बघा तुम्ही खरं सांगा तर एकवीस दिवसामध्ये तुम्ही तरुण दिसायला लागालच, पण शरीरातले जे जे काय म्हणजे अवयव आहेत ते पुन्हा तुम्हाला बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीनं रिकवर होताना दिसेल. म्हणजे जे मसल्समध्ये काय जर समजा दोष असेल किंवा तुमच्या किडनीमध्ये काय जर असेल तर ते बऱ्यापैकी तुम्हाला रिकव्हरी करून देतं आणि त्याच्यातून तुम्हाला खूप छान आयुष्य मिळू शकतं. फक्त निसर्गावरती आणि निसर्गासोबत आमच्या तोडकर संजीवनीवरती थोडासा भरोसा दाखवा. आम्ही आहोत तुमच्यासोबत, आजार कोणताही असू देऊ, घाबरू नका तुम्ही.
सर, किडनीविषयी बोलत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते आहार. अनेक वेळेला असं होतं की आपल्या आहारामधूनच अशा गोष्टी जात असतात की ज्याच्यामध्ये किडनीवरती त्याचा थेट परिणाम होतो. तर असं कोणतं खाणं आहे म्हणा किंवा काय खाऊ नये जेणेकरून आपली किडनी डॅमेज होणार नाही किंवा किडनीवर त्याचा परिणाम होणार नाही?
किडनी डॅमेज होऊ नये असं वाटत असेल तर सगळ्यात महत्त्वाचे ते झोप नीट घेणे.
हम्म.
झोप शांत असली पाहिजे, रिलॅक्स असली पाहिजे, जेणेकरून कसं आहे की त्या फिल्ट्रेशन करण्यासाठी आणि फिल्ट्रेशन झाल्यानंतर थोडं आपल्याला रिलॅक्सेशन, म्हणजे ते काही काम बंद नसतं कधी, किडनीचं असू दे हृदयाचं असू दे, काम बंद नसतं. तर शांत झोप घेणं खरंच खूप गरजेचं आहे आणि शांत झोप झाली की आपल्याला उष्णता, पित्त ह्या बऱ्यावरती आपण मात करू शकतो आणि त्यामुळे मूतखड्याचा जो त्रास आहे तो आपल्याला बऱ्यापैकी तसं बघायला गेलं तर झोप नीट न झाल्यामुळे उष्णता आणि त्यात साहजिकच आहे की पचनसंस्था नीट चालत नाही आणि मग ते कुठेतरी स्टोअर व्हायला लागतं आणि त्यातून आपल्याला तो मूतखड्याचा त्रास वाढत जातो. वारंवार मूतखडे होणे ह्याला पर्याय कारण तेच आहे.
सर, याच्यामध्ये एज फॅक्टर किती आहे? म्हणजे मुलांना होतो का प्रौढांना होतो, तरुणांना होतो, असं काही असतं का?
कोणत्याही आजाराला वय नाही आहे, कोणत्याही वयात होऊ शकतो. लहानपणी पण होऊ शकतो, मोठ्यांना पण होऊ शकतो, कुणालाही होऊ शकतो. अगदी काय असं याचं नसतंय, म्हणजे आजाराला कोणत्याच वय नाही हो, आणि होऊ शकतो.
नक्की सर, तोडकर संजीवनीच्या माध्यमातून आपण नेहमी वेगवेगळ्या आजारांवरती वेगवेगळे उपचार आणि वेगवेगळी रसायनं शोधलेली आहेत जी प्रभावीपणे काम करतात. किडनीचे जे आजार आहेत त्याच्यावरती प्रभावी औषध आहे?
किडनीवरती घरगुती उपाय सांगितलेले आहेत ते आहेत. आणि आमच्याकडं तसं बघायला गेलं तर जडीबुटीतून आम्ही एक तयार केलेलं जे आहे तर ते आम्ही आमच्या इथं आम्ही खायला देतो आणि त्याच्यातून मला वाटते तीन दिवसामध्ये बऱ्यापैकी मुतखड्याचा त्रास पूर्ण कमी होऊन जातो.
हम्म. बर.
आणि वनस्पती आहे ते, हे काय आम्ही जास्त औषधांच्या मागे लागत नाही, वनस्पतीतून होऊन जातं.
हम्म.
फक्त त्याला तोडकर संजीवनीमध्ये थोडंसं तुम्हाला यावं लागतं.
नक्की सर, संजीवनीच्या माध्यमातून ज्या वेळेला तुम्ही हे उपचार करता त्याचा सगळ्याचा बेस हा आयुर्वेदिक आणि निसर्गोपचार असा आहे.
हम्म.
आणि त्यावेळेला प्रत्येक जण असं म्हणतो की हे आयुर्वेदिक आहे, निसर्गोपचार आहे, तर मला इन्स्टंट रिलीफ मिळेल का, परिणाम मला लगेच त्याचा होईल का?
होतो ना. आता मुतखड्यासाठी सांगितलं ना, तीन दिव एक तीन दिवसामध्ये आमच्या इथं एकदाच यायचं आहे.
हम्म.
तीन दिवसाचं औषध एकाच वेळेत घेऊन जायचं, तीन दिवस खायचं, तीन दिवसामध्ये क्लिअर होऊन जात आहे आपल्याला मुतखडा बऱ्यापैकी. आणि वारंवार होऊ नये असं वाटत असेल तर एकवीस दिवसाचे घरगुती उपाय सांगितलेले आहेत, त्यातून कायमस्वरूपी आपल्याला रिलीफ मिळू शकते. शेवटी खाणं आणि झोप ह्याच्यावरती खूप डिपेंड राहतात आजाराचं, कोणत्याही आजाराचं असू दे. पण बऱ्याच बरं जर एकवीस दिवस घरगुती उपाय केले, यूट्यूबवरती अवेलेबल आहेत, नसेल तर तुम्ही आमच्या साईटवरती येऊ शकता. आमची वेबसाईट आहे, आमचे बऱ्यापैकी फोन कॉल्स आहेत, म्हणजे नंबर आहेत, त्याच्यावरती तुम्ही फोन करू शकता, मोबाईल नंबर आहेत, व्हॉट्सअप करू शकता, त्याच्यावरती तुम्हाला चांगली माहिती मिळेल.
हम्म. बरोबर.
आणि आमच्या कॉल सेंटरला जर कॉल केला तर तुम्हाला तिथं प्रोफेशनल अगदी अनुभवी तज्ज्ञ असे डॉक्टर आणि सोबत त्यांची टीम आहे जी तुम्हाला घरगुती उपायही सांगेल आणि त्याच्यावरती योग्य मार्गदर्शनही करेल.
निश्चितपणाने जसं सर आता म्हणाले की संपर्काची सगळी साधनं ही तोडकर संजीवनीमध्ये उपलब्ध आहेत. आता सुद्धा स्क्रीनवरती तुम्हाला काही नंबर्स दिसत आहेत, या नंबर्सवरती तुम्ही संपर्क करू शकता. ईमेल ॲड्रेस आहे, वेबसाईट आहे. खरं तर अनेक वेळेला असं होतं ना की संपर्क कुठे करावा, कोणाला करावा. अनेकांना असं होतं की सरांनाच भेटायचं आहे, तर सरांच्या अपॉइंटमेंटच्या वेळ असतात, वार असतात, त्या त्या सेंटरवरती ते उपलब्ध असतात. तर तुम्ही या सगळ्या गोष्टींचा उपयोग करून अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि निश्चितपणानं सरांना जाऊन त्या ठिकाणी भेटू शकता आणि तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही समस्या आहेत, जे काही आजार आहेत, विकार आहेत, त्यावरचे निश्चित उपाय तुम्हाला त्या ठिकाणी निश्चितपणाने मिळू शकतील. काही व्यक्तींनी आमच्याकडे प्रतिक्रिया नोंदवलेल्या आहेत, त्या प्रतिक्रिया आपण आता बघूया.
माझं नाव, मी पुण्यालाच राहतो.
आणि मला किडनी स्टोन, किडनीचं प्रॉब्लेम होतं. तर मी इथे आलो आणि ति इथून मी औषधं घेतली. औषधं घेतल्याच्या नंतर माझे किडनी एक महिना अगोदर मी औषधं घेतली. आता परत एक महिन्यानंतर परत मी इथे आलो, तर परत सोनोग्राफीही केली, दोन वेळा केली. तर माझं किडनीचं पण प्रॉब्लेम, जी किडनी ब्लॉकेज होती ती व्यवस्थित झाली, नव्याण्णव टक्के बरोबर झाली आहे. परत माझे स्टोन होतं आहे ते पण पूर्ण निघून गेलेले आहेत. आणि या स्वागत सरांच्या हॉस्पिटलमध्ये येऊन मी म्हणजे माझं पुनर्जन्म मी असं समजतो इथे येऊन, की त्यांच्या इथे येऊन मला खूप फरक पडला आहे. की असं कोणालाही त्रास असेल तर तुम्ही इथे येऊन दाखवू शकता की त्यांचं तुम्हालाही इथे येऊन काय तुम्हाला कोणत्याही प्रकारचं काही असेल तरी तुम्ही त्यांना येऊन भेटू शकता.
नमस्कार. माझ्या मिस्टरांना खूप दिवसापूर्वी त्रास होता, लघवी जास्त येणे, कंट्रोल न होणे. माझे मिस्टर कंडक्टर आहेत, त्यांना गाडी थांबवून लघवीला थांबावं लागत होतं. मग नंतर मग बरेच दिवस झालं, मग सगळे डॉक्टरला दाखवलं होतं तरी काहीच विलाज होत नव्हता, आहे तेच कंडिशन होती. मग नंतर मग सरांना भेटलं, मग त्यांनी घरगुती उपचार सांगितले, मग तिथं थोडा फरक जाणवला. मग नंतर आणखी सरांची ट्रीटमेंट पूर्ण केली तर असे माझ्या मिस्टरांची तब्येत आता व्यवस्थित झालेली आहे. झोप येत नव्हती, मध्ये चार तास जरी झोप येत नव्हती, कंट्रोल न लघवी आल्यामुळं त्यांना कंट्रोल न झाल्यामुळं झोप न येणे. मग सरांनी असं हे केले की आता सगळं माझ्या मिस्टरांचा त्रास कमी झालेला आहे.
सर, तुम्ही पुन्हा एकदा आजच्या या कार्यक्रमात आलात आणि खूप छान असं मार्गदर्शन आमच्या प्रेक्षकांना केलं, त्यासाठी अगदी मनापासून आभार.
धन्यवाद.
आणि या ठिकाणी वेळ होते इथेच थांबण्याची, पण पुढच्या भागामध्ये आपण सगळेजण एका नव्या विषयासह पुन्हा एकदा भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.